सुक्या कचऱ्यातील प्लास्टिक अतिशय धोकादायक असतं, ते कुजतही नाही. त्यामुळं नागरिकांच्या आरोग्यास धोका उद्भवतो. प्लास्टिक वापर टाळणं किंवा ते योग्यरित्या बाजूला ठेवून रिसायकलिंगसाठी अवनी संस्थेकडे द्यावं, असं आवाहन निवास नलवडे यांनी केलंय. ज्येष्ठ नागरिक सेवा संस्था तसंच महानगरपालिका आणि अवनी संस्था यांच्या संयुक्त विद्यमानं चिंतामणी पार्क इथं सुका कचरा संकलन उपक्रमाचं उद्घाटन करण्यात आलं. या प्रसंगी ते बोलत होते. ज्येष्ठ नागरिक सेवा संस्था तसंच महानगरपालिका आणि अवनी संस्था यांच्या संयुक्त विद्यमानं चिंतामणी पार्क इथं सुका कचरा संकलन उपक्रमाचं उद्घाटन करण्यात आलं. सुक्या कचऱ्यातील प्लास्टिक अतिशय धोकादायक असतं, जे कुजतही नाही. त्यामुळं नागरिकांच्या आरोग्यास धोका उद्भवतो. प्लास्टिक वापर टाळणं किंवा ते योग्यरित्या बाजूला ठेवून रिसायकलिंगसाठी अवनी संस्थेकडे द्यावं, असं आवाहन निवास नलवडे यांनी केलंय. सदाशिव पुंडे यांनी प्लास्टिक कचरा दुष्परिणाम याविषयी प्रबोधन केलं. प्रास्ताविक जैनुद्दीन पन्हाळकर, प्रकल्प समन्वय आणि सूत्रसंचालन संजीव सलगर यांनी केलं. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी अनुराधा भोसले यांचं मार्गदर्शन लाभलं. या नागरिकांनी दर गुरुवारी सुका कचरा अवनीकडे देण्याचा निर्णय घेतलाय. या उपक्रमावेळी सुधा पाटील माई, रेखा सलगर, तृप्ती सलगर, निलिता मगदुम, मधुरा मोहिते, अंजली चव्हाण, वैशाली राऊत, नयन जाधव, ज्येष्ठ नागरिक सेवा संस्थेचे रामचंद्र गायकवाड, बाळासो रावळ, वसंतराव पाटोळे, योगेश बनसोडे मुकादम उपस्थित होते.